छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई.
पायी दिंडी त्या ठिकाणी मुंबईकडे रवाना होईल आणि यावेळेस मात्र नक्कीच आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबईमधनं बाहेर निघणार नाहीत.
गावातून, वार्डातून, शहरातून आणि प्रत्येक मराठा बांधव घराघरातून आज आंतरवली सराटीकडे जात आहे.
आपण एक बारकाईने पाहिलं पाहिजे, मागच्या 6 महिन्यापासून 2 वेळेस जरांगे पाटलांनी आमरण उपोषण केलं. दोन्ही वेळेस सर्वपक्षीय असेल सरकारमार्फत विनंती करण्यात आली. पहिल्या वेळेस 30 दिवसाचा वेळ द्या, जरांगे पाटलांनी स्वतः त्यांना 40 दिवसाचा वेळ दिला. परत उपोषणाला बसले, परत सरकारने विनंती केली की आम्हाला अजून थोडा वेळ पाहिजे, 2 महिन्याचा वेळ त्या ठिकाणी दिला. 2 महिन्याचा वेळ हा 24 डिसेंबरला संपला होता. त्या तारखेपर्यंतसुद्धा सरकारने फक्त वेळ काढूपणा केला आहे. त्या ठिकाणी सरकारने कुठली ठोस भूमिका त्या ठिकाणी न घेतल्यामुळं हा निर्णय घ्यावा लागला. बीडच्या 23 तारखेच्या इशारा सभेमध्ये त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं की मुंबईला जाण्यासाठी आम्ही 20 तारखेला 20 जानेवारीला त्या ठिकाणी मुंबईला जाण्यासाठी निघणार आहोत. पायी दिंडी त्या ठिकाणी मुंबईकडे रवाना होईल आणि यावेळेस मात्र नक्कीच आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबईमधनं बाहेर निघणार नाही. तर सरकारला यातून जाग आली पाहिजे की आता जी संख्या आहे त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मुंबईपर्यंत जाऊस तर वाढ होणार आहे आणि कमीत कमी 1 ते 1.5 कोटी लोक त्या ठिकाणी आम्ही मुंबईमध्ये पोहोचणार आहोत. यानंतर सरकारने विचार केला पाहिजे की याचा परिणाम काय होईल, अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल. मुंबई ही Maharashtra ची नव्हे तर देशाची राजधानी आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून आम्ही मुंबईमध्ये पोहोचण्याच्या अगोदर सरकारने अशी ठोस भूमिका घ्यावी आणि आरक्षण जाहीर करावं अशी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो.
मुंबई मराठा समाज.
नक्कीच आपण एक हे केलं पाहिजे, लक्षपूर्वक काळजीपूर्वक विचार केला पाहिजे की त्या ठिकाणी मुंबईची लोकसंख्या ही 3 ते 3.5 कोटी आहे आणि त्याच्यामध्ये जर 1.5 कोटी लोक त्या ठिकाणी जात असतील तर मुंबईमध्ये कुठलीही हालचाल होणार नाही. सगळे ज्या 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 ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाम होऊन जाईल. आम्ही त्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहोत, कुठलाही हे करणार नाही, फक्त आरक्षण मागण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत.
नाना, मुंबईला जाण्याची तयारी झालेली आहे, हजारोंच्या संख्येने कार्यकर्ता इथे आहेत, काय तुमचं म्हणणं?
मराठा समाज बांधव मोठ्या संख्येनं मुंबईला जाण्यासाठी आता आंतरवलीला जात आहेत. मराठा योद्धा manoj jarange patil यांची बीड जिल्हा ही भूमी आहे आणि पहिला मुक्काम त्यांचं जन्मस्थान, त्यांचं मूळ गाव असलेल्या मातोरी इथं होणार आहे. त्यामुळे प्रचंड संख्येने मराठा बांधव फोर व्हीलर असतील, टू व्हीलर असतील, ट्रॅक्टर असेल, ट्रक असेल किंवा आपल्या वैयक्तिक काही गाड्या असतील, मिळेल त्या वाहनानं आहे त्या परिस्थितीत राहण्याचं, जेवणाचं सगळं साहित्य, दैनंदिन ज्या गरजाचं साहित्य आहे ते सगळे घेऊन आंतरवली सराटीकडे आज समाज बांधव निघत आहेत. महिला असतील, वृद्ध बांधव असतील किंवा लहान मुलं असतील, सर्वजण मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो सोडवण्यासाठी, मुंबईवरनं आरक्षण आणण्यासाठी आम्ही सगळेजण manoj jarange patil यांना बळ देण्यासाठी बीड जिल्ह्यातून प्रचंड ताकदीनं निघालेलो आहोत. गावातून, वार्डातून, शहरातून आणि प्रत्येक मराठा बांधव घराघरातून आज आंतरवली सराटीकडे जात आहे आणि आपण पाहणार आहात गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये रेकॉर्ड होईल आणि सगळं जग पाहेल असं प्रचंड प्रमाणातली ही रॅली आंतरवली सराटीपासून ते मुंबईपर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि निश्चितपणे मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मराठा योद्धा manoj jarange patil हे शांत बसणार नाहीत, हा सरकारने लक्षात ठेवावा.